Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण एज्युकेशनल तसेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघत असतो, त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या भाषेतून, म्हणजेच आपल्या मराठी भाषेतून. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डेली बोलली जाणारी 50 english sentences. ही सेंटेन्सेस आपण रोजच बोलत असतो, पण आजपासून तीच वाक्य इंग्लिशमधून बोला, जेणेकरून तुमची इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस होईल. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. I found it very hard. मला हे खूपच अवघड वाटतं. I did what I wanted to do it. मला जे करायचं होतं ते मी केलं. No need for asking. विचारायची गरज नाही आहे. I agree with you. मी तुझ्याशी सहमत आहे. Take one step behind. एक पाऊल मागे घे. It is not your fault. हा तुझा दोष नाही आहे. How disgraceful. किती अपमानास्पद बाब आहे. I will have to think. मला विचार करावा लागेल. I have got cold. मला सर्दी झाली आहे. Would you like some tea? तुम्ही चहा घेणार का? Don't panic. घाबरू नकोस. Give me some space. मला थोडीशी जागा दे. Let's meet tomorrow. आता उद्या भेटू. You are a good person. तू चांगला व्यक्ती आहेस. Where have those days gone? कुठे गेले ते दिवस? We can't reach there. आपण तिथे पोचू शकत नाही. How was today? आजचा दिवस कसा होता? Did anyone hit you? तुला कुणी मारलं का? My hands are wet. माझे हात ओले आहेत. I gave him a crushing reply. मी त्याला सडेतोड उत्तर दिलं. He is making a fool of you. तो तुला मूर्ख बनवतोय. You have got 5 minutes only. तुझ्याजवळ फक्त 5 मिनिट आहेत. She is very talkative. ती खूप बडबडी आहे. Do not talk to me. माझ्याशी बोलू नको. Bring vegetables from the market. बाजारातून भाजीपाला आण. Don't speak while eating. जेवताना बोलू नकोस. Do not overthink. जास्त विचार करू नकोस.
I am getting late. मला उशीर होत आहे. I am a person of words. मी शब्दाचा पक्का आहे. Try to do better. चांगलं करण्याचा प्रयत्न कर. It is a big deal for me. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. I am coming in a while. मी थोड्या वेळात येतो. He is a shirker. तो कामचुकार आहे. I have fallen into adversity. माझं नशीब फुटून गेलं. Prepare well for the exam. परीक्षेसाठी चांगली तयारी करा. You are talking too long. तू खूप उशीर करत आहेस. You are too much delicate. तू खूपच नाजूक आहेस. I kept my promise. मी माझं वचन पूर्ण केले. I never borrow money. मी कधीच पैसे उधार घेत नाही. They are my distant relatives. ते आमचे दूरचे नातेवाईक आहेत. What do you mean? तुझं म्हणणं काय आहे? He is very cultured. तो खूप संस्कारी आहे. Which one is cheaper? स्वस्त कोणतं आहे? I am mopping the floor. मी फरशी पुसत आहे. Don't ever do it again. पुन्हा असं कधीही करू नकोस. My leg has gone numb. माझा पाय सुन्न झाला आहे. He is a late riser. त्याला उशिरा उठायची सवय आहे. He is stupid of first order. तो एक नंबरचा बावळट आहे. I have to iron the clothes. मला कपडे इस्त्री करायचे आहेत.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 50 english sentences with Marathi बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.